नमस्कार, मी लेखक दिग्दर्शक mukund khuperkar आणि आज सत्याच्या प्रयोगात एक अशी व्यक्ती येणार आहे की ज्याचा प्रवास हा तालमीचा एक कार्यकर्ता, गल्लीतला एक कार्यकर्ता असा ओळख असणारा एक साधं व्यक्तिमत्व, आपलं व्यक्तिमत्व, जो माणूस अगदी कोणाचंही वाईट घडू दे, कुठलीही चांगली गोष्ट असू दे, कोणत्याही सामाजिक जबाबदारीमध्ये अग्रगण्य असतो आणि सतत लोकांच्यात असतो, लोकांशी बोलू पाहतो. काही चांगलं घडलं तरी एक तो पुढं असतो, वाईट घडलं तरीही तो पुढं असतो, कुठं वादविवाद झालं तर तो मध्यभागी असून तो वाद मिटवतो, लोकांना एकत्र करतो. तरुण पिढी कुठं भरकटली तर त्याला तो जवळ करतो. त्यामुळं आपलासा वाटणारा हा असा एक छान माणूस जो आपला म्हणून आपला नितीन, सर्वांचा नितीन आणि हक्काचा नितीन असे हे नितीन भाऊ.
नमस्कार.
तर आजचे हे पाहुणेही खास आहेत, त्यांचे विचार खास आहेत. तर अशा या पाहुण्यांना जाणून घेऊया आपल्या सत्याच्या प्रयोग ह्या पॉडकास्टमधून. नमस्कार नितीन भाऊ.
नमस्कार नमस्कार
तर एक छोटासा म्हणजे सर्वांना माहीत आहे, परिचित असणारा हा चेहरा की गल्लीत कार्यक्रम असू दे किंवा भागात कार्यक्रम काही वाईट असू दे, काही चांगलं घडू दे, तर लिडिंग लाईनला उभं राहून काम करून जो आज तालमीचा कार्यकर्ता आज ह्या प्रभाग क्रमांक सातचा पंचवीस ते सव्वीस हजार लोकसंख्येचा आणि राष्ट्रीय स्तरावरच्या पक्षानं तिकीट दिलं पहिल्यांदा तुम्हाला, त्यासाठी पहिल्यांदा तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
नमस्कार, आभार आहे.
आणि नितीन भाऊ, आम्हाला हा तुमचा प्रवास जाणून घ्यायचा आहे. ह्या तालमीच्या एका साध्या कार्यकर्त्यापासून तुमचा झालेला प्रवास, एक राष्ट्रीय पक्षाचा उमेदवार म्हणून हा तुमचा प्रवास कसा आहे, जरा थोडक्यात लोकांना सांगा.
कसं आहे, मी मध्यमवर्गीय कुटुंबातनं राहणारा माणूस आहे आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना ज्या काही अडचणी येतात ते त्यांनाच समजू शकतो आहे. समाजात कार्य करताना कार्यकर्त्याचं काम कसं असते, सगळ्यांना सामावून घेणे. काय झाले, आपण दुसऱ्यांना सहकार्य करतो आहे आणि आपल्याला ज्यावेळी गरज लागते त्यावेळी ती लोकं आपल्याला सहकार्य करत नाहीत. काय झाले, आपण आपल्यासाठी काय काम करायसाठी आपण दुसऱ्याकडे जातो आहे, पण आपल्यासाठी आपण कधी उभं राहायचं आणि आपण कधी मोठं व्हायचं.
हम्म.
त्यासाठी मला कसं आहे, मला असा हा विचार करायला लागला की बाबा काय नाही, आपण इथून पुढं जरासं आपल्याला समाजकार्य करायचं असेल तर आपल्याला कुठलं तर पद घेऊनच समाजकार्य करायला पाहिजे आणि जर समाजकार्य करायचं असेल तर पद घेतलं योग्य आहे, जर यो पद नसेल तर तुम्हाला कोण विचारत नाही. ही मला ज्यावेळी समजलं त्यानंतर मी हा निर्णय घेतला. त्यानंतर कसं झालं, बाबा पक्षाचं तिकीट आपल्याला ज्या पाहिजे त्या पक्षाकडनं मिळत नव्हतं, त्यामुळं मला दुसऱ्या पक्षाचा विचार करावा लागला. त्यानंतर त्या लोकांनी मला विश्वासात घेऊन त्यांनी माझ्याबद्दल माहिती काढून आणि माझ्याबद्दलचं आपुलकी आणि प्रेम बघून लोकांनी त्या पक्षानं मला तिकीट दिलं. त्या पद्धतीनं मी माझ्या पद्धतीनं त्या पक्षाचं नाव कुठं कमी होणार नाही आणि त्या पक्षाला क कमीपणा वाटून देणार नाही, यासाठी मी प्रयत्नशील आहे.
हम्म.
परत दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्रीय पक्षाचं तिकीट मिळणं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही, कारण त्यांनी सगळ्या बाबतीत माझी माहिती काढून सगळं त्यांनी माझी माझ्याबद्दलचं जे लोकांची आत्मीयता बघून आणि जे लोक माझ्यावर प्रेम करतात त्या लोकांनीच मला इथं उभा केलेलं आहे. कारण कसं आहे, ज्या लोकांना अडचणी येतात त्या माझ्याकडून सोडून घेतात, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे की त्या अडचणींना मी ज्या लोकांच्याकडे घेऊन जातो त्यांच्याकडे अडचणी त्या सक्सेस होऊन दिल्यात. त्यामुळे मला काय झाले, मला स्वतःला हे करण्याची गरज वाटली म्हणून मी स्वतः इलेक्शनला उभारलेलो आहे, बाकीचं काही नाही.
आणि बरोबर आहे ना, म्हणजे तुम्ही इलेक्शनला उभारला हे अर्थातच चांगलं आहे, कारण आपला मागच्या मी पॉडकास्टमध्येही ते बोललेलो की आपल्या जगण्याचा स्तर राजकारण ठरवते. साहेब, आपल्या दररोजच्या दुधाचा, भाजीचा, तेलाचा दर, आपल्या अन्नपदार्थांचा दर हा राजकारणात ठरला जातो. आज त्या तुम्ही चौकटीत जाणार, ज्यावेळी तुम्ही सभागृहाच्या चौकटीच्या आत जाणार, आपण तालमीच्या एवढ्या हजार दहा हजार लोकांसमोर बोलणं वेगळं, किंवा तुम्ही त्या सभागृहात आमचे प्रतिनिधी म्हणून जाणार, तिथं जाऊन तुम्ही आमचे प्रश्न मांडणार, हा एक ढाचाच वेगळा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळे पहिल्यांदा तुमचं अभिनंदन करतोय आम्ही ह्यासाठी की तुम्ही खूप मोठं धाडस केलेलं आहे.
आभार आहे.
आणि भाऊ, मला एक असं विचारायचं आहे की हे तुमचं सगळं म्हणजे राजकीय तुमचा प्रवास चालू होत असताना तुम्हाला थोडं दडपण आहे का हो? कारण एवढ्या मोठ्या पक्षानं तुमच्यावर जबाबदारी ठेवलेली आहे एक उमेदवार म्हणून.
दड दडपण हे असणारच, कारण कसं आहे की कारण आपण नगरसेवकसाठी आपण बाकीच्या लोकांच्यावर फिरत होतो, त्यामुळे आपण ज्यावेळी स्वतःवर येते त्यावेळी स्वतःचीच काय स्वतःलाच ज्यावेळी कळते की बाबा आपल्याला, पण आपण कायम कष्टातनं उभारलेला माणूस आहे, कारण आपण शून्यातनं निर्माण जग निर्माण केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला या गोष्टीची सवय आहे.
हां,
त्यामुळे आपण कसं आहे, आपल्याला लढवई असल्यामुळे आपण लढणार आहे, लढून जिंकणार आहे आणि जिंकण्यासाठीच आपण इथं उभारलेलं आहे, बाकीच्या काही गोष्टी नाहीत. कारण कसं आहे, समाजासाठी करणारा माणूस समाजकार्य करण्यासाठी उभारतो, पण जो पैसे देऊन जो माणूस राजकीय समाजकारणात उतरतो तो कधी समाजकारण करत नसतो, कारण तो नावासाठीच करणारा माणूस असतो.
वा,
आम्ही समाजकारण करण्यासाठी उतरलेला आहे आणि समाजकारण करणार हेच माझं तत्व आहे आणि ह्या तत्वानंच मी पुढे निघालेलो आहे. त्यामुळं मी कधीही मागं हटणार नाही, कुणालाही कधी गरज लागली तर मी कधी सदैव उभा उभा राहणारा माणूस आहे, तुम्हाला पण माहिती आहे सगळ्या जनतेला.
शंभर टक्के.
आणि याच्यासाठी मी फक्त जनसेवेसाठी आणि समाजकारण करण्यासाठी मी इथं उभा राहणार, राजकारणासाठी नाही.
वा. मला पुढचा एक असा प्रश्न विचारायचा आहे की प्रभाग क्रमांक सात साधारण पंचवीस साडेपंचवीस सव्वीस हजार काहीतरी लोकसंख्या आहे आणि ह्यामध्ये समजा सत्तर टक्के जरी मतदान झालं, वीस हजार मतांचा ह्यो जो गट्टा आहे त्यातील तुमचा जन्म कुंभार समाजात झालेला आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
फिरत्या चाकावरती देशी मातेलाही आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार म्हणलं जातं आणि कुठं काही राज्यांमध्ये कुंभाराला प्रजापती म्हणलं जातं.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
तर अशा या प्रजाचा तुम्ही एक सेवक म्हणून नग म्हणजे नगरपालिकेत तुम्ही जाताय, महानगरपालिकेत कोल्हापूरसारख्या मोठ्या शहरात, तर साहेब अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतंय आज.
बरोबर आहे,
आणि समजा तुम्ही निवडून आला एवढ्या ह्याच्यातून, ह्या एवढ्या सगळ्या म्हणजे एकूण लॉबीमधून म्हणा किंवा लोकांच्या समूहामधून, तर तुम्ही सभागृहात प्रश्न मांडताना तुम्हाला निधी आला तर त्या निधीचा वापर कसा करणार?
बरोबर आहे, बरोबर, बरोबर आहे, बरोबर आहे.
पहिला म्हणजे मी कुंभार समाजातनं असल्यामुळं कसं आहे, फिरत्या चाकावरती मा देश देशी मातीला आकार, कारण ज्या मा आकार ज्यावेळी मातीला देतोय आणि तो आकार व्यवस्थित करायचा असतोय त्यावेळी कसं असतंय, त्याला कष्ट असतात. ते माती मळण्यापासून, त्या चाकावर ठेवण्यापासून आणि त्या मातीला आकार देण्यापासून. जरी मी केलं नसलं तरी मला माहिती आहे की बाबा त्याला किती कष्ट आहेत.
हं.
काय त्या कष्टाच्यासाठी आता मी जरी गेलो की बाबा राजकीय क्षेत्रात निधी आला मला, मला जिथं गरज आहे, ज्या गोष्टीची गरज आहे, तिथं जिथं लागणार आहे त्या गोष्टी तिथंच मी ते खर्च करणार.
हं.
कारण कसं आहे, इकडं तिकडे खर्च करून आणि त्याचा काय फायदा होणार नाही. त्यामुळे निधी हा ज्या योग्य ठिकाणी जायला पाहिजे. कारण जर आकार द्यायचा असेल मातीला तर मातीला आकार देताना आपण व्यवस्थित वळण द्यायला पाहिजे.
हं. बरोबर आहे.
जर वळणच आपल्याला व्यवस्थित द्या देऊ शकत नसेल तर मग ते व्यवस्थित भांडवणारच नाही मातीचं.
शंभर टक्के.
त्यामुळं त्यासाठी आपल्याला निधी जिथं पाहिजे, ज्या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी वापर करणे हा आपली योग्य जबाबदारी आहे.
वा
आणि आपण समाजकारण करणं म्हणजे आपल्या समाजाचे देणगी आपण आपण देणे करायला लागतो कुठं तर.
वा वा
जर लोकांनी आपल्याला निवडून दिलं तर आपण समाजासाठीच काम करणार आहे. त्यामुळं ते आकार देण्याचं, जसं भांड्याला आकार देण्याचं काम आहे तसं मी स प्रभागाचं काम निश्चितपणे प्रामाणिकपणे करेन, एवढीच माझी ग्वाही आहे.
वा. अ, एवढ्या ह्या ह्याच्यात एक थोडासा एक प्रॉब्लेम येतोय, म्हणजे स्त्रिया आणि वृद्ध व्यक्ती आहेत, म्हणजे आपल्या भागातले म्हातारे कोतारे, तर ह्यांच्याकडे तुमचं लक्ष कसं राहील आणि तुमच्या उपाययोजना काय असतील?
बरोबर. काय झाले, आपल्या आपला जो भाग आहे तो दाटीवाटीचा आहे.
हो,
घरात म्हणजे असं दाटीवाटीची घर असल्यामुळं आपल्या इथं कसं आहे जरासं हवा म्हणा हे म्हणा, तर आता आपल्या भागात कसं आहे, शाहू उद्यान बाग आहे, वेल्हाळ बाग आहे. आता ज्या बागा आहेत ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या हे आहेत त्यांचं सुशोभीकरण करणं, त्यांना तिथं फिरण्यासाठी काय तर त्यांचं मार्गदर्शन करणे, म्हणजे त्यांच्यासाठी सुविधा देणं बागेत व्यवस्थित, त्यांना विरंगुळा केंद्र काढणे किंवा त्यांना तिथं काय अडचणी येऊ नयेत बागेत.
विरंगुळा केंद्र.
कारण कसं आपल्या इथं लोकांना काय म्हणतात त्याला, हवा जर खेळते किंवा असं जर पैसा तरी बागेतच मिळणार.
हं, हं.
कारण आपल्या इथं कसं आहे, ग घरं दाटीवाटीचे असल्यामुळे आपल्या इथं तेवढं हे होत नाही. मग त्यासाठी आपण काय करणार, त्या बागा सुशोभ सुशोभित करणार आणि लोकांना तिथं गेल्यानंतर समाधान वाटलं पाहिजे की बाबा नाही काय नाही, ह्या समाजकार्य करणारा पोरगा यानं बागेसाठी काहीतरी केलं आणि आमच्यासाठी काहीतरी केलं, विरंगुळा केंद्र काढले किंवा ते त्याची निगा राखणं महत्त्वाचे. काय झाले, बागांची निगा राखली जात नाही आता सध्या. मग त्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करू, एवढंच माझं म्हणणं आहे, बाकीचं काय नाही.
साहेब, हे ऐकता ऐकता माझ्या कानावर मध्यंतरी आले की काही तरुण पोरं नशेच्या आहारी गेलेले आहेत, गांजा वगैरे. आपण ते फ्री नाही बोलू शकत कारण आपल्याच मुलांची आपण आबरू काढल्यासारखा प्रकार.
बरोबर आहे,
तर त्यासाठी तुम्ही बोलतायच तुमच्या स्तरावर, पण त्याच्यासाठी समजा तुम्हाला जर कठोर पुढं पाऊल उचलावं लागेल तर तुमचं काय मत असेल त्याबद्दल, आणि हे तुम्ही कोणत्या अँगलनं बघताय या अशा गोष्टीकडं?
बरोबर आहे,
आपल्या ह्या एकूण म्हणजे गच्च लोकसंख्या असलेला भाग आहे आपला.
बरोबर आहे.
तर काय उपाययोजना असतील तुमच्या?
तर कसं आहे, आता घरातल्यांनी थोडं त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे पहिली गोष्ट.
हं, बरोबर आहे.
आता कसं झाले, आई वडील कामाला जातात, कारण घरातलं आता चालवायचं म्हटलं तर घरातलं बघायला पाहिजे, मुलांच्याकडे लक्ष नाही, त्यामुळे थोडं होते. पण मला काय म्हणायचं आहे, आता जर जर आता बेरोजगारी वाढत आहे, बेरोजगारी पण वाढत आहे, त्याच्यामुळे पण काय होते बाकीच्या गोष्टीवर, पण रोजगारी वाढवण्यासाठी मी प्रयत्न करेन पहिली गोष्ट.
वा,
दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, आता तुम्ही जे ज्या मुलांना त्यांना मी प्रयत्न करेन की बाबा मी जर नगरसेवक झालो तर माझा एक शब्द राहील की बाबा नगरसेवक आपल्याला सांगतात तर आपण काय तर आपण आपलं काय तर तिथं देणं लागतं आपण समाजासाठी आपल्याला करायची आपली इच्छा आहे, त्यामुळे आम्ही त्यात उतरलेलो आहे, बाकीचं काय नाही.
बरोबर
आणि आता मुलं कसं आहेत, आताच्या जे जे आता वातावरण आहे इलेक्शनचं, यामध्ये लोक काय करतात, थोडं पैसे देतात, दारूला जेवणाला पैसे देतात, ह्या चुकीच्या गोष्टी ज्या चालल्या आहेत त्याच्यामुळे ती पोरं आहारी जातात. जो माणूस नसतोय तो पण त्यात ओढला जातोय चुकीच्या गोष्टीत.
बरोबर.
हे जर जर कमी झालं तर लोकांनी बाबा हे जर पैसे घेणं किंवा ते जे बाकीचं कमी झालं तर लोकांचं बाबा कल त्याच्यात नाही. आणि प्रामाणिक माणसाला जर मत दिलं तर प्रामाणिकपणे मत दिलं तर ह्या गोष्टी पण व्हायच्या बंद होतील, बाकीचं काय नाही.
सुंदर सुंदर. अ, आपण अ, पुढं जाताना आता, कारण तुम्ही पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहे, हे एवढं मोठं मैदान मारायचं आपल्याला, शड्डू तर ठोकलेलाच आहे तुम्ही ऑलरेडी.
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
तर हे करत असताना साहेब, अ, निधी झाला, लोकांसाठी तुम्ही करणार काय काम हेही सांगितलं, तरुण तरुणांच्या म्हणजे ह्या पिढीसाठी तुम्ही काय करणार हेही तुम्ही स्पष्टपणे सांगितले. तर आता हे होत असताना अ, एकंदरीत आम्हाला एक अभिवचन पाहिजे होतं तुमच्याकडून की येणाऱ्या निधीमध्ये तुम्ही आम्हाला सगळा हिशोब दाखवणारच आहे, जसं तालमीचा ताळेबंद किंवा समाजाचा ताळेबंद दाखवला जाते तसा तुम्ही निधी कसा वापरणार हेही स्पष्ट सांगितलेलं आहे. पण तुमच्या घरातला, उद्या तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर तुमच्या घरातला कोण कंत्राटदार किंवा टेंडर घेणार नसेल किंवा त्याबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला सांगाल का तुम्ही स्पष्टच?
आता कसं आहे, मी मध्यमवर्गीय कुटुंबातला आहे पहिली गोष्ट म्हणजे, आणि आपल्याला ते काय आपल्या ह्याच्यात डोक्यात बसत नाही की बाबा आपल्या घरात आपल्या कंत्राट पाहिजे आणि हे पाहिजे आणि ते पाहिजे.
हो
<laughs> कारण नेमकं काय विषय आहे, आपल्याला काम चोख चोखपणे करायचं आहे, ही आपली पहिली इच्छा आहे.
हो हो,
त्यामुळे ज्याला जे कंत्राट देणार तिथं पण आम्ही चोखपणे देणार आणि आमच्या काय त्यात विषय नसणार आहे, कारण जे काम करणार आहे ते उत्तम रीतीने झालं पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करणार. त्यामुळे कंत्राट आमच्या घरात देणे नाही कोणा पण देऊन दे, आम्ही आमच्या घरात घ्यायचा विषयच नाही, पण ज्यांना देणार आहे त्यांना पण आम्ही प्रामाणिकपणे सांगणार, तुम्ही प्रामाणिक काम करणार असला तर आम्ही तुम्हाला टेंडर देणार.
म्हणजे तुमचा त्या दहा टक्के वाटा नसणार हे तुम्ही ऑन कॅमेरा बोलताय.
काय नाही, काय वाटायचा काय संबंध नाही. शंभर टक्के शंभर टक्के.
हे प्रश्न आम्ही तुम्हाला पुन्हा पॉडकास्टच्या माध्यमातून विचारणार.
कसं आहे, मी समाजात काम करणार माणूस आहे, कुणाच्या घरात पडलं जडलं तर मी बघणार आहे माणूस आहे, काय कमी जास्त करणार तिथं जर माझ्या खिशातले पैसे घालून आम्ही काम करणार आहे.
होय होय, त्या बरोबर
कसं आहे, आम्ही मताला पैसे वाटणार नाही, पण तुमच्या घरात ज्यावेळी पडणार तेव्हा आम्ही तुम्हाला शंभर टक्के मदत करणार. आणि कुणाच्या घरात काय चाललंय हे आम्हाला चांगलं माहीत असते, कारण जिथं मदत करायची तिथंच आमची मदत होते पहिली गोष्ट.
बरोबर.
आणि आम्हाला ते घेऊन आमचं घर आमचं आमचं का कार्य आहे, आमचं काम आहे, आम्ही कंबार काम करतोय, त्याच्यावर पोट चालतंय आमचं, त्याच्यापेक्षा आमची काय अपेक्षा असणार आहे. बाहेरनं मिळवून आमचं काय चांगलं होणार नाही, आमचं आहे ते मिळते त्यात आम्ही समाधान आहे. जर आम्हाला मिळवायचे असते पैसे तर आम्ही पैसे वाटून मिळव लढून आलो, निवडणूक लढवली असती.
पैसे मिळवून निवडून निवडणूक लढवायची नाही आपल्याला. त्यामुळे कसं आहे, पैसे मिळवून लढवून लागतं, त्यामुळे आम्ही पैसे दहा टक्क्यांनी एक टक्के मागायचा काही संबंधच नाही.
बरोबर. म्हणजे हे तुम्ही धाडसाचं बोलताय, खरंच कौतुकास्पद आहे. म्हणून तर तुम्ही आपला नितीन, हक्काचा नितीन आणि सर्वांचा नितीन, थोडक्यात नितीन भाऊ यायचं मागचं हे कारण आहे, लक्षात घ्या.
बरोबर आहे,
तुमचं निस्वार्थीपणानं जे काम करण्याचा जो म्हणजे एकूण आम्ही प्रोपागंडा म्हणून हे बोलतोयच, प्रचार व्हावा म्हणून बोलतोयच अर्थात, कारण एक चांगला व्यक्ती कुणाला नको आहे आज सभागृहात आम्हाला चांगलाच व्यक्ती पाहिजे.
बरोबर आहे,
आहेत चांगली व्यक्ती, त्या चांगल्या व्यक्तींमुळे तर लोकशाही आहे.
बरोबर आहे,
म्हणून आम्ही आम्ही हे बेधडकपणे विचारतोय. काही चुकत असलं तर आम्हीही तुमच्याकडे सॉरी म्हणतोय, पण आपण ही नवी पिढी आपली जबाबदारी आहे, पुढे घेऊन जायची आहे. म्हणून तर तुम्ही तरुणांसाठी पण बोलताय, तरुण पोरं तर तुमच्याबरोबरच असतात, तुम्ही सतत त्यांना दरडावत असताय की हे चुकीचं वागू नका. स्वतः तुम्ही निर्व्यसनी आहेत म्हणून हे तुम्ही बोलू शकताय.
बरोबर आहे की
जर तुम्ही स्वतः एक समजा नव्वद एम एल घेणार असता तर तुम्ही हे प्रश्न त्यांना विचारू शकला नसता.
नाही नाही नाही
म्हणून आपलं स्वतःचं चारित्र्य शुद्ध आहे म्हणून आपण हे बोलू शकतोय.
नाही कसं आहे, आईवडिलांच्या घरात आता मी स्वतः पण मी घरात सगळं चालवतोय, करता माणूस मीच आहे, वडिलांच्या नंतर मीच चालवतोय.
हां,
कसं आहे, घरात आईवडिलांची काय परिस्थिती आहे ते मला माहिती आहे, पहिली गोष्ट.
बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, जर ती मुलं चुकीच्या गोष्टीला गेली किंवा ते घरात काय तर मागायला लागले तर त्या घरातल्यांच्या आईवडिलांनी काय करायचं, कुठल्या परिस्थितीत जायचं, ह्या गोष्टीचं मला जाण आहे. म्हणून मी काय म्हणतोय, मला ह्या गोष्टीसाठी मला समाजकार्य करायचं आहे, मला काय ह्यात पैसे मिळवून राजकारण करायचं नाही आहे, त्यामुळे मी ह्यात उतरलेलो आहे. बाकीचं
तरी पण एक नितीन भाऊ असा एक प्रश्न पडतोय मला की एक किक असते आहे, तुमचं सामाजिक कार्य चालू आहे, म्हणजे अगदी तुम्हाला अख्ख्या भागात नितीन म्हणून ओळखलं जाते, अगदी कोण नितीन दादा, कोण नितीन भाऊ, अगदी तुम्हाला मामा म्हणणारी पण माणसं आहेत.
हो
मला खूप कौतुक वाटलं, मामा पण म्हणतात, म्हणजे एक आपल्या वयातल्या या वारगीच्या माणसाला, आणि मोठी माणसं मामा म्हणतात. त्या मामा म्हणण्याच्या मागचा उद्देश चांगला आहे.
बरोबर आहे,
पण तुम्ही सांगा की एक स्पार्क असतोय, असं काय वाटतं की तुम्हाला म्हणजे नाही मला सभागृहाची गरज आहे, मी सभागृहात माझे प्रश्न मांडायला पाहिजे, असं का वाटलं?
बरोबर. नाही, लोकांच्या ज्या आता ज्या अडचणी आहेत, समस्या आहेत, आता कसं होते, आता इथं पैसे वाढले जातात पहिले म्हणजे इलेक्शनला गोष्ट, आणि त्यानंतर मग कामाचा काय ते तर पाठीमागं पाठपुरावा केला जात नाही.
हां, बरोबर.
बरं ते काम तर पाठपुरावा केला जात ते जात नाही. आणि परत त्यानंतर काय होते की जरी कामं झाली तर त्या त्या दृष्टिकोनात त्या ह्याच्या होत नाहीत. मग आपण जर उतरलो, आपण आपल्याला तिथं काय पाहिजे हे आपण आपण कसं आहे, दुसऱ्याला निवडून देताना आपण मदत करतोय, सगळं करतोय, पण आपल्याला तिथं जाऊ शकत नाही. पण एकदा आपण तर जाऊन बघूया ना तिथं काय त्रुटी आणि काय नाही, जेणेकरून आपल्याला कसं आहे, जेणेकरून आपल्याला तिथं समजेल की बाबा काय आहे, काय त्रुटी आहे, आपण तिथं बोलू शकतोय सभागृहात.
हो
आणि सभागृहातनं जर आपल्याला कामं करून घ्यायची असतील तर आपल्याला सभागृहातच जायला पाहिजे. तुम्ही घर बसून किंवा पाठीमागं बसून तुम्हाला काय मिळणार नाही, तुम्हाला सभागृहात उतरायला पाहिजे. कारण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी आता कुमावत कोऑपरेटिव्हचा चेअरमन, विद्यमान चेअरमन आहे.
हो, येणारच होतो मी प्रश्नाकडे त्या.
त्या विद्यमान चेअरमन असल्यामुळं कसं आहे, जोपर्यंत सोसायटीचे जे आता जे आता जे कालावधी हे चालू आहे, म्हणजे काय कामकाज चालू आहे, आम्ही बाहेर बसून मी सग आम्ही आम आमच्या समाजातले ज्येष्ठ लोक निवडून द्यायचे, सगळं द्यायचं. पण आम्हाला वाटलं की बाबा तिथं जाऊन आम्हाला पण नवीन काहीतरी अपडेट करायचे आहेत. मग अपडेट करायचे असेल म्हणून आम्ही त्या त्या दृष्टिकोनावर आम्ही त्या ह्याच्यात उतरलो.
बरोबर बरोबर. हं.
आता आम्हाला कळणार तिथं काय असेल. ह्या दृष्टिकोनानं मी विचार केला की नाही, जर आपण सोसायटी झाल्यानंतर आपल्याला सगळ्या समजू शकते, तर आपण सम सभागृहात गेल्याशिवाय आपल्याला या गोष्टी समजू शकत नाही.
बरोबर.
त्यासाठी मी हे उतरलेलो आहे, बाकीचं काय नाही.
नितीन ब्रह्मपुरे. तर नितीन भाऊ, आपल्या या प्रभाग क्रमांक सात मधल्या जनतेला आपलं काय आव्हान असेल आणि ते तुम्ही जनतेसमोर म्हणजे व्यक्त करा केलं तर अत्यंत आपल्या सर्वांच्या दृष्टीनं उपयोगी असेल, तर तुम्ही बोला, आव्हान करा.
नमस्कार, मी नितीन श्रीकृष्ण ब्रह्मपुरे, सात अ मधनं ओबीसीमधनं काँग्रेसमधनं उभारलेलो आहे. मी महाविकास आघाडीमधनं उभारलेलो आहे. तर सर्वांनी महाविकास आघाडीला मतदान करा हे मी पहिला सांगतो. आणि मी जे काय बोललो आहे ह्या ठिकाणी ते मी सा निश्चितपणे पूर्ण करेन, कारण माझा समाजकार्य करणं हाच हेतू आहे आणि ह्या हेतूनच मी उतरलेला आहे. आणि जर काही यात माझी चूक वाटत असेल तर तुम्ही मला कधीही घरी येऊन विचारू शकता, ह्याबद्दल मी तुमचा ऋणी राहीन. ठीक आहे, ओके.
धन्यवाद.
असं काय नाही.
अगदी म्हणजे तुम्ही कुमावत सोसायटीच्या ह्याच्यामध्ये चेअरमन पदावर आहेत हे सांगायला मला पहिल्यांदा आनंद होतोय. एक अत्यंत तरुण निष्ठावंत कार्यकर्ता आमच्या तालमीचा, जो कुमावत सोसायटीत म्हणजे अर्थात ती आर्थिक सोसायटी म्हणून आमची समाजाची निव म्हटलं जाते आणि अख्ख्या जिल्ह्याभर प्रसिद्ध आहे ती.
कुंभार समाजाची सदस्य.
अशा या सोसायटीमध्ये चेअरमन आहेत, कमी वयातले चेअरमन आहेत. तर हे सांगत असताना खरंच कौतुक वाटते साहेब तुमचं की तुम्ही धाडस केले निवडणुकीत. आज आम्ही नक्की माहिती आहे की स्वतःकडचे पैसे लावून तुम्ही आज काम करताय, थोडेफार पैसे खर्च करावे लागतात.
बरोबर आहे,
पोरं जरी कार्यकर्ते असले तरी कुठं तरी चहा पाणी वडापाव जरी धरलं तरी आता निवडणूक एक लाख दोन लाखाची म्हटली तरी आपल्या साध्या आपल्यासारख्या या पिढीला अवघड आहेत ते, एवढ्या ह्या महागाईत न पण तरी तुम्ही धाडस केलं आणि तुम्ही आमच्या स्टुडिओत आलात, खरंच तुमचा आम्ही मनपूर्वक आभार मानतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
आणि नितीन भाऊ, तुम्ही नक्कीच तुमच्या प्रयत्नाला आई अंबाबाई यश देऊ आणि जनता तुमच्या पाठीशी राहू. एक चांगलं व्यक्तिमत्व आमच्या समाजाला मिळते तुमच्या माध्यमातून. आपल्या समा सगळ्या मान माणसांच्या या समूहाला एक चांगला माणूस मिळतोय, जिथं पैशाचा म्हणजे पैसे वाटून मतं घेतली जातात याच्या विरुद्ध बोलणारा माणूस मिळतोय, काय करणार हे बोलणारा माणूस मिळतोय. तर असा हा सगळ्यांच्यातला सर्वसामान्य माणूस नितीन ब्रह्मपुरे आज आमच्या स्टुडिओला तुम्ही भेट दिली साहेब.
मला सत्याचा प्रयोग यामध्ये बोलवल्याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे. आणि मला बहुमताने विजयी करा, महाविकास आघाडीला बहुमताने विजयी करा हेच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.